छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीप बालसुधार गृहात छळ होत असल्याचा आरोप करत नऊ मुलींनी पलायन केलं होतं. या घटनेची सरकारनं दखल घेतली आहे. संभाजीनगर जिल्हा बालविकास अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश मुख्यमंत्री devendra fadnavisांनी दिले. तसंच याबाबत चौकशी करण्यासाठी नेमलेल्या तीन महिला पोलीस निरीक्षकांची समिती उद्या अंतिम अहवाल सादर करेल. या अहवालात दोषी असलेल्या सर्व लोकांना निलंबित करण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
ही अतिशय गंभीर अशा प्रकारची घटना आहे. ज्या काही अनियमितता त्या ठिकाणी बाहेर आलेल्या आहेत त्या अतिशय भयानक आहेत. त्यामुळे निश्चितपणे जी काही सभागृहाची मागणी आहे त्याप्रमाणे जिल्हा बाल विकास अधिकारी यांना तात्काळ सस्पेंड करण्यात येईल.
पुढची बातमी बघूयात. मुसळधार पावसामुळे नागपूरच्या बेसा भागातील स्कूल ऑफ स्कॉलर ही शाळा पाण्याखाली गेली आहे. सुदैवानं पावसाचा धोका लक्षात